Dhule शहरासह जिल्ह्यात मुसळधार पावसाने हजेरी लावली आहे. आज झालेल्या पावसाने धुळे शहरातील पोलीस अधीक्षक कार्यालयाला चौफेरून वेढले आहे. कार्यालयामध्ये अर्ध्या फुटापेक्षा अधिक पाणी साचले आहे. गेल्या दोन दिवसापासून पावसाने धुळे शहराला झोडपून काढले आहे. पावसाच्या पाण्याचा निचराच होत नसल्यामुळे महानगरपालिकेच्या भोंगळ कारभाराचा फटका पोलीस अधीक्षक कार्यालय, पोलीस धुळे शहर पोलीस ठाणे, जिल्हा वाहतूक शाखा आणि अनेक शाळांना बसला आहे. गेल्या चोवीस तासांमध्ये पन्नास मिलीलीटरपेक्षा जास्त पाऊस झाला आहे. मात्र पावसाच्या पाण्याचा निचराच होत नसल्यामुळे अनेक ठिकाणी पूरसदृश्य परिस्थिती निर्माण झाली आहे.